हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय म्हणजे बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत ना कमेंट करून विचारत असतात की ताई तुमच्या इकडं किती डिझाईनच्या ब्लाऊजची किती शिलाई आहे. आता नॉर्मल ब्लाऊजची शिलाई सांगितलेली आहे, साध्या ब्लाऊजची आणि डिझाईनच्या अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई जी आहे ती मी माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तरी पण बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट येत असतात, ज्या डेली व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, पण बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत त्या आपल्या चॅनलवरती नवीन असतात, त्यांना जे आहे माहीत नसतं. आणि शिलाई जी आहे ही प्रत्येकाची सेम नसती, प्रत्येकाच्या एरियावर असती, बरोबर. आता काही ठिकाणी जसं आपण नॉर्मल अस्तरचा ब्लाऊज शिवला तरी पण 300 रुपये शिलाई आहे. आमच्या इकडे ज्यावेळेस आपण डिझाईन वगैरे करू, ज्यावेळेस आपण लटकन वगैरे टाकू, लेस नॉड असं काही पॅचवर्क बनवू, त्यावेळेस आम्हाला ती 300 रुपये शिलाई भेटते. काही ठिकाणी जे आहे सिटीमध्येच आहे एवढी जास्त शिलाई, खेडेगावात एवढी शिलाई नाही आहे आणि मी खेडेगावातून आहे त्याच्यामुळं. आणि बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत ना ते विचारत असतात कमेंटमध्ये. तर आता मी इथं हा एक डिझाईनचा ब्लाऊज शिवलेला आहे, बोट नेक ब्लाऊज आहे. आता ही बाही जी शिवलेली आहे मी याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. जे माझं दुसरं चॅनल आहे, ज्या जुन्या मैत्रिणी आहेत त्यांना माहिती आहे आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी ही बाहीची डिझाईन बघायची असेल तर निर्मला फॅशन मराठी हे नाव सर्च करा, तुम्हाला माझे संपूर्ण ब्लाऊजचे व्हिडिओ बघायला भेटतील. तिथं जाऊन तुम्हाला पेपर कटिंग पण बघायला भेटेल आणि असं काही डिझाईन वगैरे असली तर ती सुद्धा बघायला भेटेल. तर ते सुद्धा चॅनल तुम्ही नक्की बघा. आता ह्या चॅनलवरती जे आहे बऱ्याच मैत्रिणींना सांगितलं मी अस्तरचं साधं ब्लाऊजची शिलाई किती आहे. तर आता मी तुम्हाला सांगते, आता मी जसं काय हा बोट नेक ब्लाऊज शिवलेला आहे, बरोबर. तर तुम्हाला ही बघू शकता तुम्ही, बोट नेक ब्लाऊज आहे. या पद्धतीने डिझाईन तयार केलेली आहे, असे नॉड वगैरे टाकून दिलेली आहे, याला छोटेसे लटकन खाली टाकलेले आहेत. त्याच्यानंतर इथं खाली पण आपण असं फुल बनवलेलं आहे आणि त्याच्याच खाली असं छोटंसं जे आहे इथं त्यालाच खाली छोटेसे लटकन पण टाकून दिलेले आहेत. असे डिझाईन केल्यानंतर काय होतं, आपण बऱ्याच वेळेस काय होतं ते आपण जर स्टोन वगैरे असं काही लावलं तर आपल्याला कधी टोचतं कधी काय होतं, पण अशा पद्धतीने जर आपण ब्लाऊजचंच सामान वापरून केलं तर याने काय होतं, ब्लाऊज घातल्यावर पण कॉम्फर्टेबल वाटतं. पण प्रत्येकाची जी आहे ना आवड असती, बरोबर, आवडीवरच राहतं. त्याच्यामुळं तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही करू शकता. पण हा बोट नेक ब्लाऊज आहे आणि या पद्धतीने आता ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली असेल ते पण मी सांगते तुम्हाला. पूर्ण पुढून हुक वगैरे टाकलेलं आहे इथपर्यंत संपूर्ण या पद्धतीने.
तर आणि ही आपण केलेली आहे बाही डिझाईन. आता नॉर्मली बोटनेक ब्लाऊज असेल तर बोटनेक ब्लाऊजची शिलाई जी आहे ती 200 रुपये घेते मी. म्हणजे आता आपला साधा अस्तरचा ब्लाऊज 150, तर बोटनेक शिवायचा असेल तर आपल्याला मग त्याची शिलाई जी आहे ती 200 रुपये घेते. आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण काय चेंज केलेलं आहे, बाही डिझाईन आहे प्लस आपण साईडनी डिझाईन पण केलेली आहे, बॅक साईडला चौकोनी गळा घेतलेला आहे या पद्धतीने. आणि तर मग आता याच्यामध्ये किती वाढवायचे, तर मी याच्यामध्ये बाहीचे 50 रुपये एक्स्ट्रा घेतलेले आहेत. म्हणजे 200 रुपये आपला बोटनेक ब्लाऊज आहे साधा सिंपल. त्याच्यानंतर आपण बाही डिझाईन केली त्याच्यामुळे याच्यामध्ये हे 50 एक्स्ट्रा घेतले, म्हणजे किती झाले आपले 250 रुपये, बरोबर. त्याच्यानंतर आपण ही जी बॅक साईडला डिझाईन केली याचे पण मी 50 एक्स्ट्रा घेतलेले आहेत. तर म्हणजे असा हा ब्लाऊज मला 300 रुपयाला बसलेला आहे. आता तुम्ही तुमच्या एरियानुसार तुम्हाला कितीला घ्यायचा आहे ते तुम्ही ठरवायचं, तुमच्या इथे किती शिलाई आहे. बऱ्याच मैत्रिणी खूप कन्फ्यूज होत्या किती शिलाई घ्यावा किती शिलाई घ्यावा, तर तुम्ही तुमच्या आसपास जाऊन शिलाई चेक करू शकता कुठे किती शिलाई आहे. एखादं टेलर जे आहे एकदम प्रोफेशनल असतं त्यांचं काम, तर त्याच्यामध्ये त्यांची शिलाई पण भरपूर असते मग. आणि काही नवीन ब्लाऊज शिकत असतात किंवा सुरुवात केलेली आहे तर त्या पण महिलांचं जे आहे ना शिलाई कमी असते. आणि मग तुम्ही तिथं पण जाऊन चेक करायचं आहे, 2-3 दुकानं जाऊन बघायचे आपल्या आसपास किती शिलाई आहे, तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही काय करू शकता, शिलाई ठरवू शकता. त्यांच्यापेक्षा तुम्ही 10-20 रुपये कमी ठेवू शकता नवीन ब्लाऊज शिकत असाल तोपर्यंत. अशा पद्धतीने जे आहे मी शिलाई घेते. आणि आता समजा तुम्हाला एक ब्लाऊज दाखवलेले आहे मी तुम्हाला याच्या आधी पण हा ब्लाऊज. आता समजा नॉर्मल हा आपला अस्तरचा ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज, याच्यामध्ये मी फक्त लेस टाकलेली आहे, पाहू शकता पंचकोनी गळा घेतलेला आहे आणि त्याला या पद्धतीने लेस टाकून दिलेली आहे. तर आता ह्या ब्लाऊजची शिलाई किती, तर आपल्या लेसीचा जेवढा पण खर्च आहे तेवढा आपण इथं काढून घ्यायचा आहे. 150 रुपये ब्लाऊज प्लस जे लेस किती मीटर लागली ती बघायची आणि आपण लावतो त्याचं पण चार्ज घ्यायचं. तुम्ही काय घेत असेल 10-20 रुपये लेस टाकायचं, परत आपल्याला इथं गळा पण घ्यावा लागतो. मग अशा पद्धतीने हे चार्ज ठरवायचं. आणि कसं प्रत्येक ब्लाऊजचं कंपल्सरी नसतं का हा ब्लाऊज एवढ्यालाच आहे तेवढ्यालाच आहे, त्याला जेवढा खर्च लागेल असेल तेवढे आपण जे आहे ना ब्लाऊजचं काढून घ्यायचा आपला खर्च, पण आपल्याला पण परवडलं पाहिजे आणि कस्टमरला पण परवडलं पाहिजे. अशा पद्धतीने आहे जे डिझाईनच्या ब्लाऊजची शिलाई. जे बऱ्याच मैत्रिणी मला कमेंटमध्ये विचारायच्या की ताई तुमच्या इकडे डिझाईनच्या ब्लाऊजची किती शिलाई आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज मी डिझाईन ब्लाऊजचे जे आहेत ना भरपूर ब्लाऊज आलेले आहेत जे मी एक एक तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता ह्या ब्लाऊजचं पण मला शेअर करायचं होतं पण राहून गेलं, तर असंच होऊन जातं.
कधी मोबाईलला चार्जिंग नसती, कधी असं होऊन जातं, त्याच्यामुळं मग आता मी याचा नाही शूट केला. पण नेक्स्ट व्हिडिओ आहेत डिझाईन ब्लाऊजचे, ते निर्मला फॅशन मराठी चॅनलवर नक्की येतील. ज्यांना बघायचं असेल त्यांनी निर्मला फॅशन मराठी चॅनल सर्च करा आणि तिथं जाऊन नक्की बघा. तर चला आता आपल्याला कामाला सुरुवात करायची आहे. बरेच ब्लाऊज आहेत जे आपल्याला आता शिवायचे आहेत, जे डिझाईन ब्लाऊज आहेत तेच मला इथं कटिंग करायचे, जे मला 15 तारखेपर्यंत द्यायचे आहेत. तर मग आता मी फास्टमध्ये जे आहे ब्लाऊज कटिंग वगैरे करणार आहे. तर मी आत्ता हा व्हिडिओ इथंच संपवते. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. दुसऱ्या ब्लाऊजची डिझाईन झाली का ती पण तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करीन. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळं व्हिडिओ टाकला रे टाकला की तो तुमच्या चॅनलवर तुम्हाला नक्की बघायला भेटतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.